बघा, एका चारशे मीटर लांब धावण्याच्या ट्रॅकवरती एक व्यक्ती अर्ध्या तासात दहा फेऱ्या मारत असेल तर त्याचा वेग किती असा प्रश्न. प्रश्न सोपा कसा करायचा लेकरांनो? एक व्यक्ती एका ट्रॅकवर धावत आहे, त्या ट्रॅकची लांबी इथं दर्शवली चारशे मीटर आणि तो व्यक्ती अर्ध्या तासामध्ये किती फेऱ्या मारतो ट्रॅक भोवती, तर दहा फेऱ्या. हा गुणाकार प्रथमतः करून घ्या, चार एक चार, त्यावर हे तीन शून्य, चार हजार मीटर. हे चार हजार मीटर उत्तर म्हणजे काय हो, तर त्यानं अर्ध्या तासात अर्ध्या तासात कापलेलं अंतर, कापलेलं अंतर. ओके, प्रश्नामध्ये त्याचा किलोमीटर प्रति तास वेग विचारला, त्याचा किलोमीटर प्रति तास काय विचारला, वेग विचारला लेकरांनो. मग अर्ध्या तासामध्ये तो जर चार हजार मीटर एवढा अंतर कापतो, अर्थात एका तासात तो किती अंतर कापेल, तो किती अंतर कापेल हा प्रश्न मनाशी विचारत असताना याची डबल करा, आठ हजार मीटर हे उत्तर आम्हाला गवसते, आठ हजार मीटर. मग आठ हजार मीटर हे तासाभरामध्ये त्यानं कापलेलं अंतर. आता भागीला एका किलोमीटर मध्ये असलेले मीटर, एका किलोमीटर मध्ये लेकरांनो एक हजार मीटर असतात, मग हे एक किलोमीटर, एक किलोमीटरचं मीटर मध्ये रूपांतरण. इथं हे शून्य, हे शून्य, हे शून्य काटा, शून्य शून्य काटले सर, मग उरलं काय तर आठ किलोमीटर प्रति तास हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, महाराष्ट्रभरातल्या तमाम जिल्ह्यातील बरेच लेकरं, मुलं मुली प्रश्न विचारतात लेकरांनो. हे प्रश्न म्हणजे तुमच्या यशाचा महामेरू आहेत. एखाद्या वेळेस आपण कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन म्हणतात तिला ऑल करा, आणि झालंच तर माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये ॲड व्हा. गोरगरिबांची लेकरं खास करून यशस्वी व्हावीत या तळमळीनं हे असंख्य आणि बहुमूल्य प्रश्न मी प्रसारित करत असतो. प्रश्न होता, त्या व्यक्तीचा वेग किलोमीटर प्रति तास मध्ये किती? आठ किलोमीटर प्रति तास हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. रेल्वे प्रश्न आंतरवेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.